नमस्कार. yuvajanmatच्या खास भेट या सदराअंतर्गत मी इथं आलो आहे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी सदस्य प्रयास दत्तात्रय भोसले यांच्याशी आज आपण एका चांगल्या विषयावर आपण बोलणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार. तर मला सांगा की शेती महामंडळाचा प्रश्न गेले अनेक दिवस प्रलंबित होता, मंत्रालयात असेल किंवा न्यायालयात असेल.
हो. हो.
तर ह्या शेती महामंडळाच्या कामगारांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, 2 गुंठे जागा आणि त्या संदर्भात ब वर्ग आणि अ वर्ग ह्या संदर्भातले सुद्धा काय बाबी होत्या, तर त्या संदर्भात आपण काय प्रयत्न केले मला सांगसाल का?
हो. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचा जो प्रश्न आहे, कामगारांचा प्रश्न असेल, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करणं असेल, हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मार्गी लागला. याबद्दल मी सर्व शेती महामंडळ कामगार व संपूर्ण जनतेचे मनापासून अभिनंदन करतो.
कामगारांचा जो प्रश्न होता, शेतकऱ्यांचा प्रश्न होता, तर मिटवला कशा पद्धतीने, काय तुम्ही नक्की काय केलं, काय?
एक वर्षापूर्वी जुलै 2022 साली आमचे नेते मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नानं राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार अस्तित्वात आलं. हे सरकार अस्तित्वात आल्यानंतर शेती महामंडळ कामगार असतील व या भागातील शेतकरी असतील यांच्या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 करण्यासाठी प्रामुख्याने पाठपुरावा सुरू केला. याबाबत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी प्रमुख भूमिका बजावली. त्याचबरोबर या भागातील कामगारांना घेऊन मी माझे मार्गदर्शक देवेंद्रजी यांना भेटलो आणि हा विषय कसा मार्गी लागेल याबाबत त्याबाबतच्या मीटिंग्स महसूल मंत्री महोदयांनी लावल्या आणि भरपूर मीटिंग झाल्यानंतर अंतिम हा निर्णय आपल्यासमोर दिसत आहे.
बरोबर. आता राहिला प्रश्न कामगारांचा, तो 2 गुंठ्याचा, त्या संदर्भात तुमचा काय प्रयत्न चालू आहेत का?
याबाबत एक मुख्यमंत्री महोदयांना मी स्वतः व शेती महामंडळ कामगार प्रतिनिधी असतील आम्ही एक पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलं आहे. याबाबत सुद्धा सरकार सकारात्मक असून लवकरात लवकर येणाऱ्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हा निर्णय सरकार घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे असतील व उपमुख्यमंत्री महोदय असतील यांनी दिलेला आहे.
हं. बरोबर आहे. आता अवर्ग जमीन करण्याकरता तसा GR निघालाय का निघणार आहे का, त्याची अंमलबजावणी कुठपर्यंत आली?
हो. शासन निर्णय अद्याप येणं बाकी आहे.
बरं.
आता अधिवेशन सुरू असल्यामुळे हा लवकरात लवकर शासन निर्णय आपल्याला उपलब्ध होईल व संपूर्ण 14 मळे आहेत आपल्या शेती महामंडळाच्या, या भागातील संपूर्ण शेतकऱ्यांना याचा लाभ होईल निश्चितपणे,
हं. 14 मुळे. हं. ओके, म्हणजे एक वर्षभरात हा प्रश्न निकाली निघतोय.
100%.
हं. कामगारांचा सुद्धा निघतोय.
हो.
हं. तर आणखी सामाजिक काय प्रश्न आहेत? तर यामध्ये श्रेयवादाचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्या संदर्भात काय सांगाल आपण?
हो. श्रेयवादाचा प्रश्न हा खूप दिवसापासून माझ्या कानावर बातम्या येत आहेत की अमुक अमुक लोकांनी ह्या बाबतचं श्रेय घेतलं, विविध माध्यमातून प्रचार केला.
हं. हं. बरोबर.
प्रामुख्याने हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे आणि प्रमुख या प्रश्नासाठी प्रयत्न राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केले.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे हा प्रश्न देवेंद्रजीमुळे मार्गी लागला असं मला वाटतं.
म्हणजे खंडकरी शेतकऱ्याचे जी समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून सुद्धा काय लोकांचं म्हणणं आहे की ह्या समितीचे कोण अध्यक्ष असतील की कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला असं काय लोक दावा करतात.
हां. हो. आता जे दावा करत आहेत ते युतीमध्येच आहेत अर्थात, त्यामुळे त्यांचं देखील थोडंफार श्रेय असेल.
हं. हं.
पण मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे की 2.5 वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा ते सरकारमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी प्रयत्न करून का हा प्रश्न मार्गी लावला नाही?
हं. हं.
मग यामध्ये माजी सभापती नाईक निंबाळकर जी असतील, अजून या भागातले नेते असतील, यांनी महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस ते तर सभापती होते, त्यांच्याकडे पॉवर्स होत्या, त्यावेळेस त्यांनी का मार्गी लावला नाही?
हं. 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 हं.
हा माझा प्रश्न आहे त्यांना. त्यामुळे हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मार्गी लागला असं मला वाटतं.
हं.
आणि जो काही पत्रव्यवहार मी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि महसूल मंत्री महोदय असतील, जो काही पत्रव्यवहार करायचे मी सर्व पत्रकारांना याचे पुरावे देत आहे, प्रेस झाल्यानंतर देतो.
हं. ठीक. वर्ग 2चा 1 करणे आणि कामगारांच्या काय मागण्या आहेत अनेक दिवसापासून त्या प्रलंबित होत्या, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय भूमिका घेतली?
हो. एक वर्षापूर्वी ज्यावेळेस युतीचं सरकार अस्तित्वात आलं, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्यावेळेस या भागातील
हं. हं.
कामगारांना राहण्याकरता जमीन मिळावी, तसेच वर्ग 2चं वर्ग 1 असेल, अशी विविध मागण्या घेऊन आपले माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरजी यांच्याकडे पाठपुरावा केला.
हं. हं. हं.
त्यांनी देखील या प्रश्न मार्गी लावण्यासाठी खूप प्रयत्न केले. नंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला महाराष्ट्र प्रदेशावर संधी मिळाल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील यांची भेट घेतली या प्रतिनिधींसह. तसेच आमचे नेते मार्गदर्शक देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील खूप वेळा भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करावे ही विनंती केली. नंतर देवेंद्रजींनी मीटिंग लावून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्याशी सल्लामसलत करून हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रमुख प्रयत्न केले. त्यामुळे मला असं वाटतं हा प्रमुख प्रश्न लावला मार्गी तो देवेंद्रजी फडणवीस यांनी.
ओके, धन्यवाद.
Thank you.